चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी असभ्य भाषा वापरल्यानं नागरिकांनी पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्याकडे कारवाईची केली मागणी. नवरात्र सुरू असल्यानं शहरात दुर्गा दौड शहरातील विविध भागात जात असते. शहरातील एका भागात देशाच्या ध्वजची रांगोळी टाकण्यावरून असभ्य भाषा वापरली गेल्यानं शहरातील विविध पक्षांचे व सामाजिक पदाधिकारी व युवक महिला यांनी चोपडा पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालय गाठले. पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या खाली मोठ्या संख्येनं जमाव गोळा झाला होता. यावेळी झालेला प्रकार महिला व युवकांनी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या पुढे मांडला. सदर पोलीस निरीक्षक यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला व पुरुष यांनी केली आहे. सदर पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी देखील झालेल्या प्रकाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली व चौकशी अंती योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर सर्व महिला व नागरिक आपापल्या घरी परतले.
हे पहा, पोलीस काय कुणाची वैयक्तिक दुश्मनी नसते, गावातली शांतता बिघडू नये हा उद्देश असतो. पण ते करत असताना जी काय असभ्य भाषा वापरली असेल, काही येडेवाकडे शब्द वापरले असतील तर त्याची मी चौकशी करतो. तुम्ही मला निवेदन द्या आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
बस कारवाई व्हायला पाहिजे.
हा, नक्की नक्की.
एकदम बरोबर आहे, पण त्यांनी अंगावर.
सर, आपल्या ज- चोपडा शहरातील काही महिला व नागरिक आपल्याकडे काही तक्रार घेऊन आले होते. त्या महिलांचे काय तक्रार होती आणि त्याच्यावर काय आपण ॲक्शन घेणार आहे?
हं, सकाळी साधारण अकरा साडे अकरा वाजताच्या सुमारास चोपडा शहरातील अ, काही महिला पुरुष असे आमच्या कार्यालयाकडं इथं Chopra D Y S P office कार्यालयासमोर आले होते. अ, आज सकाळी अ, दुर्गा दौडचा कार्यक्रम असताना पोलिसांनी काहीतरी असभ्य भाषेत त्यांना बोलले, अ, याच्याबद्दल अ, अशी ती तक्रार होती. अ, त्यांचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही ऐकून घेतलं. आम्ही रीतसर त्याच्यामध्ये काय असेल ते चौकशी करू. ते खरा प्रकार असेल तर संबंधितावर योग्य ती कारवाई करू.
हो.